आपण पंक्तीमधला भात खातो ना, मसाले भात, तोच भात आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे अतिशय सिंपल पद्धतीने. आजची रेसिपी अतिशय सिंपल आणि सोपी आहे. आज मी तुम्हाला लग्नाच्या पंक्तीतला मसाले भात कसा करायचा अतिशय सोप्या पद्धतीने सांगणार आहे. आणि असा भात ना हा लग्नाच्या पंक्तीमध्ये आपल्या जो आपण खातो ना त्याची टेस्ट हुबेहूब मी आज तुम्हाला घरी करून दाखवणार आहे. चला पटकन व्हिडिओला सुरुवात करू. 1.5 वाटी इथे मी जाड तांदूळ वापरले आहे आणि तांदूळ हे नवीन आहे. त्यामध्ये आपल्याला बाकीचे कोणते साहित्य टाकायचे म्हणजे कोणत्या भाज्या टाकायच्या म्हणून ते आपल्याला चिरून घ्यायच्या. आता इथे फुलकोबीचा वापर केला, ते आपल्याला धुवून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये किडे असतात म्हणून पहिले बघून घ्यायचं आणि नंतर आपल्याला छान बारीक म्हणजे थोडं खूपही बारीक नाही पण साधारण असे आपल्याला तुकडे करायचे आणि नंतर आपल्याला एक टमाटर चिरायचा. इथे मात्र बटाट्याची साल काढून घेतली आहे आणि त्याचे मी बारीक असे पीसेस करून टाकलेले आहे मध्यम आकाराचे. अद्रक आणि आलं याची आपल्याला पेस्ट करायची आहे. पेस्ट आपल्याला थोडीशी बारीकच करून घ्यायची, बाकी त्यामध्ये आपल्याला जास्त काही टाकायचं नाही आहे, बस एवढीच पेस्ट करायची. आता मी तुम्हाला आता गंजामध्ये हा भात करून दाखवणार आहे. कुकरमध्ये मी हा भात करणार नाही, कुकरमध्ये कसा होते मोकळा होऊन जातो, म्हणून गंजामध्ये करायचा. आणि गंजामध्ये काय करायचं, थोडंसं तेल जास्त टाकायचं, त्यामध्ये मोहरी टाकायची आपल्याला, तेजपान टाकायचं, कलमी टाकायची आणि चक्रफूल टाकायचं. तर इतके मसाले आपल्याला थोडं तेलावर होऊ द्यायचं आहे. नंतर आपण जे फुलकोबी चिरलेली होती ते फुलकोबीचे पीसेस आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे तेलामध्ये, तेलात परतून घ्यायचे. अशा प्रकारे भात तुम्ही नक्की एक वेळा करून बघा, हा भात वेगळ्या पद्धतीने लागतो आणि अतिशय टेस्टी आणि छान सुद्धा लागतो. आणि आता बटाटे आणि फुलकोबी आपल्याला परतून घ्यायची आहे. आता दोन्ही जिन्नस आपले परतून घेतल्यानंतर बाकीचे आपल्याला त्यामध्ये मसाले टाकायचे. आता इथे शेंगदाणे वापरले आहे. शेंगदाणे आता चांगली अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, शेंगदाणे थोडे जास्तच घ्यायचे आणि पेस्ट टाकायची आपल्याला, आलं आणि लसूण याची पेस्ट टाकायची. तेलात आपलं होऊ द्यायचं, खालून लागू द्यायचं नाही. आणि 2 उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि नंतर आपल्याला टमाटर टाकायचा. टमाटर आपल्याला 2 मिनटं त्यामध्ये होऊ द्यायचं आहे, जास्त होऊ द्यायचे नाही भाज्या आपल्याला, आणि मध्यम आचेवरच आपल्याला हे करायचं आहे. आता धुवून घेतलेले आहे तांदूळ, तांदूळ धुवून घेतल्या एका साईडला बाजूला ठेवायचं, तोपर्यंत त्याच्यामध्ये मसाले टाकत आहे. हळद टाकायची, धनेपूड टाकायचं आणि तिखट टाकायचं. तिखट इथे मी 1 चमच आणि थोडं जास्त टाकलेलं आहे, म्हणजे 1.25 चमच इथे मी तिखट वापरलेला आहे. तुम्ही जास्तसुद्धा त्यामध्ये वापरू शकता, कारण आपण त्यामध्ये हिरव्या मिरच्यासुद्धा वापरल्या आणि कलमीचासुद्धा वापर केलेला आहे, त्याचा गरसुद्धा उतरतो आणि भात कसा तिखट होतो. आता धुतलेले तांदूळ त्यामध्ये आपल्याला टाकायचे आणि हलक्या हाताने आपल्याला परतून घ्यायचं आहे.
सगळं पूर्ण मिक्स झालं पाहिजे इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि एका साईडला काय करायचं, आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं. पाणी मी इथे गरम केलेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता वाटाणे आपण मात्र मटार जे होते ते मी शेवट टाकलेलं आहे, कारण मटार लवकर शिजतात आणि नंतर चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. आणि तांदूळसुद्धा थोडेसे तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनटं आपल्याला परतून घ्यायचे आणि सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तेव्हा नंतरच आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाण्याचा इथे मात्र लवकर वापर करायचा नाही. आणि थोडा शेवट गोडा मसाला वापरलेला आहे. तुम्ही मसाला त्यामध्ये कोणताही मसाला त्यामध्ये वापरू शकता. आणि कोथिंबीर जास्त टाकायची, बारीक चिरायची आणि टाकायची. कोथिंबीर इथे अर्धी वाटीचा वापर केलेला आहे. आणि नंतर आपल्याला काय करायचं, गरम पाणी टाकायचं. तांदळाच्या वर पाणी असायला हवं. जर तांदूळ तुमचे खूपच जुने असतील हे असेल तर तुम्ही परत एक वेळा चेक करून तो परत त्यामध्ये गरम पाणीच आपल्याला टाकायचं आणि परतून घ्यायचं आहे. नंतर त्यावर झाकण ठेवायचं आणि मधात आपल्याला चेक करून बघायचं. उकळी येईपर्यंत मी झाकण ठेवलेलं आहे आणि नंतर बघा कशी छान उकळी आलेली आहे. परत आपल्याला खालून वर असे पूर्ण भात आपल्याला करून घ्यायचा आहे. तांदूळ वर खाली करायचा आहे, म्हणजे कसा भात एकसारखा होतो, नाही तर कुठे पांढरा कुठे असं पिवळा असा भात होतो, म्हणून परतून घ्यायचा आणि झाकण ठेवून आपल्याला 10 मिनटं होऊ द्यायचं आहे. बघा किती सुंदर आणि छान असा भात झालेला. हा भात तुम्ही आपण पंक्तीमध्ये खातो ना, लग्नाच्या पंक्तीमध्ये खातो त्यावेळेला अशा पद्धतीचा भात आपल्याला खायला भेटतो आणि हा भात अतिशय चविष्ट आणि छान लागतो खायला. नक्की तुम्ही एक वेळा हा ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल आणि सबस्क्राईब अजून केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब करा.
भात कढीसोबत खायला अतिशय सुंदर लागतो, खूपच टेस्टी आणि छान झालेला आहे. आता मी खाऊनच दाखवते, अप्रतिम झालेला आहे. नक्की तुम्ही असं करून बघा.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.